निशान वरती झालंय आणि या मैदानातला 16 सुटण्यासाठी सज्ज आणि 16 सुटला. गड क्रमांक या मैदानातला 16 सुटला आणि 16 मध्ये एक बाद झाला आणि तिघात लढत चालू आहे, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या पळतायत,
कोण होतय सेमीला पात्र? दोघ जण पळतात. बिंजोड सारखा थरार दोघांच्यात पाहायला मिळतोय. पड्याल पुष्पा आड्याल. अतिशय सुंदर अशी लढत.
अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 16चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी फिरंगाई माता प्रसन्न पैलवान मयूर भैया शितोळे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोन्या ड्रायव्हर लिंबूतकर इथं यायचे.
होय, गाड्या सोडून येणार या की बाहेर.